नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये घाटी अळीवर शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कोणत्या कीटकनाशकाचा वापर आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी दरम्यान वापरणे आवश्यक आहे, त्या कीटकनाशकामध्ये घटक कोणकोणते आहे आणि प्रमाण किती वापरणे आवश्यक आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा पीक हे बऱ्यापैकी घाटी अवस्थेमध्ये आलेलं आहे. तर घाटी अवस्थेमध्ये असताना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये घाटी अळीचा प्रादुर्भाव हा हरभरा पिकामध्ये पाहायला मिळतो. तर मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या हरभरा पिकामध्ये घाटी अळीचा प्रादुर्भाव झाला तर निश्चितच आपल्या हरभरा पिकाच्या घाटीला हा टाच मारलेला पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला हरभरा पिकापासून अपेक्षित उत्पादन त्या ठिकाणी मिळत नाही किंवा आपल्याला उत्पादनात घट आलेली पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, घाटी अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण पाच प्रकारच्या टॉप कीटकनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. तर सर्वात पहिले कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो अदामा कंपनीचे बॅराझाईट. अदामा कंपनीच्या बॅराझाईट या कीटकनाशकाचे अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला घाटी अळी, हिरवी अळी सर्व प्रकारच्या अळीवर नियंत्रण झालेले पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला नोवाल्युरॉन आणि इमामेक्टिन हे दोन घटक आपल्याला पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पस्तीस मिली एवढे प्रमाण घेऊन हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्याला हरभरा घाटी अळीवर शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे लॅमडा सायलोथ्रिन आणि दुसरा घटक आहे क्लोरोथ्रिनिफोल. हे दोन घटक असलेलं सिजेंटा कंपनीचा ॲप्लिगो अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये घाटी अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण आठ ते दहा मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण बायर कंपनीचं फेम यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्याला हरभरा पिकामध्ये घाटी अवस्थेमध्ये घाटी अळीवर नियंत्रण करण्यासाठी वापर करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फ्लुबेंडामाइड हा घटक बायर कंपनीच्या फेम या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण तीन ते चार मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकाचा पाहायला मिळणार आहे. त्यानंतरचं कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो एफ एम सी कंपनीचं कोराजन. तर कोराजनचा सुद्धा वापर आपल्याला हरभरा पिकामध्ये घाटी अळीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याच्यामध्ये आपण घटकचा जर विचार केला तर क्लोरोथ्रिनिफोल हा घटक प्रामुख्याने एफ एम सी कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पाच ते सहा मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्याला हरभरा पिकामध्ये फवारणी करायची आहे. याचे सुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये घाटी अळी किंवा संपूर्ण प्रकारच्या अळीचे नियंत्रण झालेले पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेवटचे कीटकनाशक असणार आहे क्रिस्टल कंपनीचं प्रोक्लेम. तर क्रिस्टल या कंपनीचं प्रोक्लेम या कीटकनाशकाचा सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट अळीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे.
यामध्ये घटक जर पाहिला तर आपल्याला इमामेक्टिन बेन्झोइट हा घटक प्रामुख्याने क्रिस्टल या कंपनीच्या प्रोक्लेम या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण दहा ते बारा ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, आपण हा घटक असलेल्या कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक त्या ठिकाणी वापरू शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला त्या कीटकनाशकाचा पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण घाटी अळीवर शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी या कीटकनाशकाचा वापर केला तर चांगल्या प्रकारे फायदा आपल्याला या हरभरा पिकामध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.